कडधान्य म्हणा, हिरवे मूग म्हणा, प्रोटीनचा उत्तम स्रोत असतो, पण लहान मुलं खायला तयार नसतात. त्यासाठी खास ही हिरवे मूग भाकरवडी ज्या जी टेस्टी आणि पौष्टिकसुद्धा. मुलांसाठी हेल्दी स्नॅक्स बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा. नमस्कार मंडळी, शीतल किचन कट्टामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, धनेजिरे पावडर, हळद आणि चवीनुसार मीठ घालून हे गव्हाचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. अर्धी वाटी मुगाची डाळ भिजत घातली होती तासभर, ती मी आता धुवून घेते. आता ही डाळ आपण मिक्सरमध्ये वाटणार आहोत. मुगासोबतच आपण हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण घालून हे वाटण तयार करून घेणार आहोत. मिरची तुम्हाला आवडीनुसार तिखट घाला तुम्ही. वाटताना आपण याच्यामध्ये पाणी घालणार नाही. हे मिश्रण वाटून घेऊया आता आपण. वाटताना सोबत जिरं आणि धनेजिरे पावडर ती सुद्धा घालणार आहोत. परत एकदा मिक्सरमधनं फिरून घेऊया. बघा, असं वाटण तयार करायचं. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि मिक्स करून घेऊया. आता जे आपण गव्हाचं पीठ मळून घेतलं होतं त्याचे गोळे करूया. एक वाटी गव्हापासून जवळपास पाच गोळे तयार झालेत. आता या गोळ्यांच्या आपण चपात्या लाटून घेणार आहोत. मध्यम आकाराची चपाती लाटून घ्यायची. चाळणीला आपण तेल लावून घेणार आहोत, जसं आपण वड्यांना वाफवतो तसं. एका बाजूला मी पातेलं ठेवलंय, त्याच्यामध्ये दोन ग्लास पाणी टाकलंय गरम करायला. आता ही जी वा चपाती लाटलेली आहे त्याच्यावरती हे वाटलेलं मिश्रण आहे ते आपण सर्व बाजूने पसरून घेऊ आणि याचा एक रोल बनवूया. अलगद असा हा रोल आपण बनवून घ्यायचा आणि चाळणीमध्ये ज्या चाळणीला आपण तेल लावलेलं आहे त्याला त्याच्यात ठेवायचा. सेम तशीच मी दुसरीही चपाती लाटून घेतलेली आहे आणि मुगाचं मिश्रण मी पसरून रोल बनवून घेते. तोपर्यंत आपलं पातेल्यामध्ये पाणी गरम होत आहे. अशा पद्धतीने तीन रोल मी या चाळणीमध्ये ठेवले आहेत आणि आता ही चाळण मी पातेल्यावरती ठेवून ह्याच्यावरती झाकण ठेवून वीस मिनटं वाफवायला ठेवूया. वीस मिनिटानंतर मी गॅस बंद केलेला आहे आणि आता आपण हे थंड झालेलं आहे. आता आपण काढून हे रोल आपण आता काढून घेऊया.
थंड झालेत बघा आता. आता हे मी कापून तुम्हाला वड्या दाखवते कशा झाल्यात ते. अशा पद्धतीने आपण वड्या कापून घेतोय. आता तुम्हाला दाखवते बघा. बघा कसं आतून शिजलेलं आहे सर्व पीठ वगैरे, चपातीचा रोल वगैरे. कोणी म्हणेल का हो याला की हे हिरव्या मुगापासून बनलेलं आहे. अशा पद्धतीने सर्व वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. आता ह्या तुम्हाला तळून घ्यायच्या असतील तळून घ्या, शालो फ्राय करायच्या असतील शालो फ्राय करा, किंवा ह्या अशाचसुद्धा खायला छान लागतात. मी इथे कढईमध्ये तेल ठेवलं आहे तापायला आणि आता ह्या वड्या घालूया आपण. एक ते दोन मिनटं फक्त तळून घ्यायच्या या वड्या, कारण की ऑलरेडी हे आपल्याला पीठ शिजलेलं आहे. बघा कशा मस्त भाकरवडीसारख्या दिसत आहेत. आवाजसुद्धा कडम कडम येतो आहे हा. सर्व वड्या मी आता तळून काढून घेते. मी आता ह्याला एक वरनं फोडणीचा तडका मारणार आहे. त्यासाठी मी फोडणी पात्रात तेल घातलं आहे, मोहरी घालते, हिंग घालते आणि कढीपत्ता, कढीपत्त्याची पानं आणि शेवटी तीळ घालते. आणि ही फोडणी आपण ह्या वड्यांवर घालणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडली तर घाला, नाही तर तशाही तळलेल्या वड्या छान लागतात. ह्या वड्या मी कैरीची चटणी केली आहे आणि टॅमॅटोच्या सॉससोबत सर्व केल्या आहेत. या मंडळी मुगाच्या वड्या खायला.